हां, पहा मुलांनो, ही शब्दचक्री आहे आपली आणि याच्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आहेत. पहा, ह्या शब्दचक्रीपासून आपल्याला वाक्य तयार करायचे. किती वेगवेगळ्या प्रकारचे शब्द आहेत पहा. आता तुम्ही एक वाक्य तयार करायचं आहे पहा याच्यामधलं. करा बरं. हां, ओके. कोणतं वाक्य झालंय? कोणतं? थांब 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 थांब. कोणतं? हां, हे वाक्य तयार.
वंदना चित्र काढते.
हां, कोणतं वाक्य झालं?
काढते. वंदना चित्र काढते.
ना चित्र काढते. पहा किती सुंदर वाक्य तयार झाले पहा. हां, अगदी बरोबर. आता आपण दुसरं एक वाक्य तयार करू. हा, छान.
मॅडम ताई.
हां, करा बरं एक.
दादा दररोज.
हां, दादा दरवाजा किंवा ताई दरवाजा.
ताई. आलो.
हे नको फिरू, हे राहू दे, हे राहू दे. हां, ताई राहू दे. आता बघ, दरवाजा होता नाही तर दरवाजा घे इथं. हे बघ, इकडून घे. हा, हे घ्यायचं आता. हे बघ, दोन नंबर दे. तू हात काढ ग एंजल. बघ, हे दरवाजा आला. ताई दरवाजा लाव आहे का?
लाव.
उघडता आहे का?
लाव.
हा हा आहे इथं शब्द. हे बघ, आता हा शब्द घ्यायचा आपल्याला. थांबा एक मिनिट. हा, बनव ग तू बरोबर. ते ना थोडंसं सरकवायला वेळ लागतोय बघा. हां, झालं का वाक्य आता असं? हे हे इथं घ्या. हां, दरवाजा इथं घेतला.
ताई.
बघा किती छान वाक्य तयार झालं का नाही? असं वाक्य तयार करायचं पहा. ताई दरवाजा लाव.
लाव.
म्हणजे याच्यातून या याच्यातून एक घ्यायचं, याच्यातून एक घ्यायचं, याच्यातून बरोबर अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. याच्यातून भरपूर प्रकारचे शब्द तयार करता येतात पहा. आणखी वेगवेगळ्या प्रकारचे. आता आपण आणखी वेगवेगळे शब्द तयार करू. करा बरं. हां,
ही गोष्ट घे ना.
कोणतं एक वेगळं बनवा.
ताई, गोष्ट वाच, इथं वाच.
छानपैकी वाक्य तयार होतात पहा याच्यातून. हां, मधुरा पुस्तके वाचते रे. किंवा कोणाचंही नाव घ्या. इथं भरपूर नाव आहेत पहा. विराज आहे, मधुरा आहे, तनय आहे, प्रणव आहे.
मधुरा. दोन. हात काढ ना.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अशा प्रकारचे छान छान शब्द तयार करायचे आणि पहा आपली शब्दसंपत्ती पण वाढते आणि चांगल्या प्रकारचा आपल्याला वाचनासाठी पण याचा उपयोग होतो पहा. बरोबर आहे. हा, ओके, धन्यवाद.